अरे, तू सायन्स घेतलंस, तुला तर आर्ट्स घ्यायला पाहिजे होतं. कॉमर्स घेतलेस, कमी मार्क्स पडले का? इंजिनिअरिंग केलं म्हणजे चांगला जॉब मिळेलच असं काही नाही बरं का. कधी ऐकलंय का असं काही? आपण 10वी 12वी नंतर करिअर निवडतो तेव्हा घरच्यांचे, मित्रांचे, नातेवाईकांचे, समाजाचे सल्ले आणि प्रेशर इतकं असतात की कधी कधी आपण काय करायचे हेच विसरतो. मग चुकीचा निर्णय घेतो आणि पुढे जाऊन त्याचा पश्चाताप करतो. म्हणजे कधी कधी काही लोक पालक नसून सल्ले देऊन देऊन मालक बनायला जातात आणि आपण कधी कधी त्या प्रेशरमध्ये येतो. आज आपण या सर्व गोंधळातून बाहेर पडण्यासाठी काही सोप्या आणि महत्त्वाच्या पद्धती शिकणार आहोत. पहिले तर तुमचे माझे या Shikshan Pravas यूट्यूब चॅनलवरती भरभरून स्वागत. आणि हो, जर का कोणी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता ज्यामध्ये बरेचसं करिअर आणि एज्युकेशन रिलेटेड गायडन्स मिळालं आहे. चला तर कसं आहे ना, 10वी 12वीचा रिझल्ट हा लग्नाच्या पत्रिकेसारखाच असतो. सगळे त्याच्याकडे डोळे लावून बघत असतात. आता सर्वात महत्त्वाचं की तुम्ही तुमचे करिअर, एज्युकेशन कसे चॉईस कराल, म्हणजे स्वतःला ओळखता का ते पहा. तर तुम्ही म्हणाल हे काय गुळगुळीत शब्द आहेत, आम्ही स्वतःला ओळखत नाही का, असं कसं असतं का? तर हो, कधी कधी आपण इतके बिझी झालेलो असतो की स्वतःला हे समजूनच घेत नाही. तर जेव्हा करिअर, एज्युकेशन चॉईस करता तेव्हा पहिला पॉईंट असेल की Self-Reflection, स्वतःला समजून घ्या. आता इमॅजिन करा की तुम्ही शॉपिंग करण्यासाठी बाहेर पडला आणि लक्ष्मी रोड किंवा मोठ्या पुण्याच्या मार्केटमध्ये गेलात आणि शॉपिंग मॉलमध्ये गेल्यानंतर तुमची खूप चलबिचल होते. का? कारण कधी कधी तुम्हाला काय घ्यायचे हेच माहीत नसते. म्हणजे एखादा फंक्शन असेल तर तुम्ही मनामध्ये इमॅजिन करता की काय छान दिसेल किंवा कुठला ट्रेंड आहे, तसं आपण बाहेर खरेदी करतो. पण जर का मनामध्ये काही फिक्स नसेल तर आपण असं ठरवतो की मी मार्केटला जाऊन पाहील आणि मग घेईल, तर कन्फ्यूज होतो. मग कधी कधी आपण खूप जास्तही खरेदी करतो, म्हणजे अगदी गरजेचं नसेल ते सुद्धा खरेदी करतो आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला रिग्रेट होतो की मी माझा टाईम, वेळ आणि पैसे दोन्ही वेस्ट केले, आता हे एवढे सगळे कपडे मी कधी यूज करणार, असंही होतं. तसंच असतं बऱ्याचदा करिअर निवडताना की आपल्याला भरपूर ऑप्शन्स दिसत असतात, पण आपण योग्य ते पाहतच नाही की स्वतःची आवड, स्वतःची क्षमता आणि स्वतःचा स्वभाव समजून घेणं खूप गरजेचं असतं आणि त्यावरती आपलं खरं तर चांगलं करिअर हे ठरत असतं. पण आपण काहीतरी भलतंच निवडतो की सध्या ट्रेंडिंगमध्ये काय आहे, पण आपल्याला ते आवडतंय का, आपल्याला ते जमणार आहे का, हे महत्त्वाचं आहे. कारण कुठलेही काम घ्या तुम्ही, तुम्ही जर का तुम्हाला आवडत असेल आणि तुमचे 100% त्यामध्ये दिले तर त्या करिअरला स्कोप हा राहणारच आहे, कारण तुम्ही तुमचे 100% देत आहात, त्याच्यामुळे तुम्ही छान काम करणार आहात आणि तुम्हाला पैसेही छानच मिळणार आहेत जर का तुम्हाला ते आवडत असेल तर. पण न आवडीचं काम करत असाल तर तुम्ही ते एन्जॉय करणार नाही. आता तुम्ही बोलणार हे सगळे खरे, पण ते कसे करायचे?
खूप सिंपल आहे हो. एक वही पेन घ्या. कसं थोडं ओल्ड स्कूल पद्धत आहे आपल्याकडे, पण वही पण घेतलेले ना खूप गोष्टी लक्षात राहतात हो लिहिताना. किंवा स्वतःला प्रश्न विचारा, मला कोणत्या विषयाची आवड आहे, मी कोणता विषय एन्जॉय करू शकतो. एखादी गोष्ट आवडणे आणि त्यात एक्सपर्ट होणे यात फरक असतो. क्रिकेट पाहायला आवडते, पण खेळायला गेले की पळायलाच होत नाही, असे पण होते ना बऱ्याचदा. मग काही लोकांना ते खेळायलाही आवडते, पाहायलाही आवडते आणि काही लोकांना फक्त पाहायला आवडते. असंच असतं ते. म्हणजेच मी किती वेळ मेहनत करू शकतो. म्हणजे बरेच लोक, यशस्वी लोक 16-17 तास मेहनत घेतात, कन्सिस्टन्सी असते. तसे तुम्ही करू शकणार आहात का? किंवा कमी वेळात तुम्हाला तेवढे शिकायला जमणार आहे का, की तयारी आहे का? नाहीतर असे नको व्हायला की सक्सेस आणि मी दोघेही एकमेकांकडे बघतोय, पण पुढाकार मात्र कोणीच घेत नाहीये. मला लोकांमध्ये काम करायला आवडते का? लोकांमध्ये काम करायचे म्हणजे फक्त बोलणे नव्हे, तर लोकांना समजून घेणे, त्यांच्याशी जुळवून घेणे, एकत्र काम करणे. आता काही लोक एक्स्ट्रोवर्ट असतात, काही लोक इंट्रोवर्ट असतात. काही लोक समोरचे लोक कसे आहेत ते पाहून हळूहळू बोलतात. काही लोक सोशली आघाडीवर असतात, त्यांना गप्पा मारायला भरपूर आवडतं, टीममध्ये काम करायला आवडते. तर काही लोक एकटे शांत बसून काम करणे एन्जॉय करतात, टीममध्ये काम करायला त्यांना आवडत नाही. काही लोकांना ते इंडिव्हिज्युअली करायला आवडतं. म्हणजे लोकांमध्ये 2 तास राहिल्यानंतर एनर्जी त्यांची इतकी ड्रेन होते की त्यांना चार्जिंगसाठी 2 दिवस तरी नक्कीच लागतात. मला कोडिंग, क्रिएटिव्हिटी, कम्युनिकेशन यातले काय आवडते ते पहा. एखाद्या गोष्टीची आवड असेल तर ते आपोआप फोकस होतो. तुम्हाला जे आवडते ते करताना थकलो असं कधी होत नाही, उलट अजून वेळ हवा तसा आपण घालवतो. हेच तुमचे स्ट्रेंथ आणि करिअर गाईड असू शकते. आणि हो, कमी गोंधळात पुढे जाणे गरजेचे असते. अजून एक Self-Reflection exercise. 5 वर्षांनी काय करणार हे ठरवणे खूप अवघड असते, पण करिअर हे हळूहळूच घडत असते. भले त्याला 5 वर्ष नाही 8 वर्ष लागतील, पण दिशा योग्य घ्या. स्वतःला अजून एक प्रश्न विचारा की 5 वर्षात स्वतःला तुम्ही कुठे पाहतात? आता हा खूप गुळगुळीत प्रश्न आहे, पण तरीही विचारा. भविष्यात मोठे यश मिळवायचे असेल तर आज तुम्ही घेतलेले निर्णय आणि योग्य ती मेहनत यावरच ते ठरणार आहे. म्हणजे कोणी बोलेल 5 वर्षांनी मी बिझनेसमॅन होणार आहे, मोठा बिझनेस चालू करणार आहे. कोणी बोलेल माझे हॉटेल असेल, कोणी बोलेल मी ITमध्ये मोठ्या पगाराची नोकरी करत असेल, कोणी बोलेल मी सरकारी नोकरी करत असेल. जे काय आहे तुम्ही आजच ठरवा, म्हणजे त्या दिशेने तुम्ही प्रयत्न कराल. अजून एक की कोणत्या कामांमध्ये वेळेचे भान राहत नाही. तुम्ही किती पण वेळ ते काम एन्जॉय करू शकता. जेव्हा एखादे काम तुम्ही एन्जॉय करता, आवडेल तेव्हा ते इम्प्रूव्ह अजून कसे चांगले होईल हे पाहण्याचा प्रयत्न करत असता. कधीतरी लक्षात आले का तुमच्या की एखादी गोष्ट आपण एवढे एन्जॉय करतो, कितीही वेळ काम केलं तरी आपल्याला ते बोर होत नाही, आणि काही कामं 10 मिनिट केली तरी ते आपल्याला 10 तास केल्यासारखं वाटतात, कारण ते आपल्याला आवडत नसतात किंवा आपल्याला ते आवडून जमत असेल तरी आपल्याला करायची इच्छा होत नसते, असंच असतं ते. स्कूल कॉलेजमध्ये कोणते विषय सोपे जात होते, आवडत होते, कोणते डिफिकल्ट वाटत होते. जर तुम्ही चित्रकला, ड्रॉइंग, क्रिएटिव्हिटी, डिझाईन असं काही एन्जॉय करत असाल, या गोष्टींमध्ये जात असाल, तर तुम्ही graphic designing, animation, UI UX designer असे काही करिअर ऑप्शन चॉईस करू शकता. तुम्ही जर का माझ्यासारखे बडबडे, एक्स्ट्रोवर्ट असाल तर HR, sales and marketing, PR, public रिलेशनसारखे education career options पाहू शकता. आता हे सगळे करताना मेंटरशिप आणि मार्गदर्शन चांगल्या लोकांचे नक्की घ्या. म्हणजे ज्यांना ह्या गोष्टींबाबतीत माहिती आहे त्यांच्याकडे तुम्ही जा, बोला, डिस्कस करा. शिक्षक, सिनियर प्रोफेशनल यांच्याशी बोलून तुम्ही अनुभव जाणून घ्या. सर्वात महत्त्वाची स्टेप की एक्सप्लोरिंग ऑप्शन्स, पर्याय पहा. आजकालच्या काळात मेडिकल, इंजिनिअरिंगसारखे अजून बरेचसे काही ऑप्शन्स चांगले आहेत, जसे की CA, AI, data scientist, digital marketing, UI UX designing, sports management, cyber सिक्युरिटीसारख्या नवनवीन संधी उपलब्ध आहेत. बऱ्याच करिअर गायडिंग वेबसाईटसुद्धा आहेत. तुम्ही कॉलेजला लास्ट इयरला असाल तर इंटर्नशिपसुद्धा करू शकता, करिअर ऑप्शन्स एक्सप्लोअर करू शकता, जिथे तुम्ही 1-2 महिने इंटर्नशिप करूनसुद्धा डिसाईड करू शकता की मला हे आवडतं आहे का, मला हे जमणार आहे का, याचं फ्युचर पुढे काय असणार आहे, हे तुम्ही अगोदरसुद्धा डिसाईड करू शकता. आता सर्वात महत्त्वाची स्टेप असेल की जर का 10वी 12वी झाली असेल तर योग्य कॉलेज निवडा, योग्य कोर्स निवडा. कोणते फॅक्टर विचारात घ्याल तर कॉलेज प्लेसमेंट आहे का नाही आहे का, अभ्यासक्रम म्हणजे प्रॅक्टिकल वर्सेस थेरॉटिकलमध्ये काय आहे, कॉलेज कॅम्पस कल्चर किंवा फॅसिलिटीज काय आहेत, फी स्ट्रक्चर किंवा स्कॉलरशिपचे काही ऑप्शन्स आहेत का. सपोज दोन कॉलेज आहेत, एक नामांकित पण महागडे और दुसरं कॉलेज आहे की जिथे फीज जास्त नाही आहे पण प्रॅक्टिकल्स लर्निंग आहे. अशावेळी तुमचा कोणता पर्याय असणार आहे की तुम्ही कोणते कॉलेज चॉईस करणार आहे हे तुमच्या हातात आहे. स्कॉलरशिप ऑप्शन्स असतात, तुम्ही ते एक्सप्लोअर करा. आणि सर्वात महत्त्वाची अजून एक स्टेप की परीक्षांची तयारी, योग्य निर्णय, नॅव्हिगेटिंग एक्झाम्स आणि मेकिंग the right choice किंवा एंट्रन्स एक्झाम असतात ते पहा. कॉलेजप्रमाणे वेगवेगळ्या फॉर्म्स असू शकतात, ते तुम्ही एक्सप्लोअर करा की ह्या कॉलेजमध्ये हा कोर्स जास्त टॉपमध्ये आहे आणि मला इथेच जायचं आहे, तर तो तुम्ही अगोदरपासूनच डिसाईड करा. बऱ्याच मुलांना त्यांचे एंट्रन्स एक्झाम आहे, त्यांचे फॉर्म्स वेगळे असतात हे माहीतच नसतं आणि वेळ निघून जाते. अजून एक महत्त्वाची स्टेप की handling social and family pressure. समाज, आजूबाजूचे लोकांचे बोलणे ऐकायचे, पण फायनल डिसिजन हा तुमचाच असला पाहिजे. तुमचा आणि तुमच्या फॅमिलीसोबत डिस्कस करूनच तो निर्णय घेण्यात येणं अपेक्षित आहे. Fear of making wrong decision. एकतर चूक बरोबर हा डिसिजन तुम्ही विचार करूनच घेत असता. एखादा डिसिजन घेतला की तो कसा बरोबर आहे हे प्रूफ करायचे असते. आणि हो, डिसिजन चुकला तरी घाबरू नका, चुकीचा निर्णय घेतला तरी मार्ग बदलता येतो. माझ्या आजूबाजूला असे कितीतरी लोक आहेत ज्यांनी एज्युकेशन वेगळे केले पण समजले की आपल्याला आवडत नाही म्हणून करिअर करताना त्यांनी परत ट्रेड चेंज केलेला आहे. सो असंही करता येतं. सो चुकीचा डिसिजन घेतला तर ठीक आहे, चुकीचा नाही म्हणता येत ॲक्च्युली, त्यावेळी आपल्याला ते माहीत नसतं म्हणून झालं आहे, पण ठीक आहे, पण एक लर्निंग लेसन म्हणून तुम्ही परत एकदा दुसरीकडे जाऊ शकता.
चला तर मग उठा, जागे व्हा आणि परत झोपला तर काही उपयोगच नाही आहे, कारण फक्त 5ला उठून काही उपयोग होत नाही, तर त्यासाठी मेहनतसुद्धा करावीच लागते. तुम्ही अपयशी नाही आहात, ते फक्त लोडिंग चालू आहे, थोडा वेळ द्या, सक्सेस नक्की अपडेट होणार. स्वतःच्या आवडीनुसार स्किल्सप्रमाणे करिअर निवडा, योग्य ती माहिती घ्या, प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेतला तर अतिउत्तम. फायनल प्लॅनिंग तुमच्या हातात आहे. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye. जय महाराष्ट्र.